मला भीती पण वाटायला लागली. टुरिस्ट लोकांना आलं पोलीस आलं, आलं पोलीस आलं, बेंचत बांबू घेऊन लोक पल.
Desert
camp मध्ये मॅटर झाला जेवणावरनं. आपला या टेंट मध्ये स्वागत आहे मित्रांनो. ये सगळा बघा आपला वरती कसा सजवून धजवून करून एकदम टेंट मध्ये फिलिंग आहे, त्या रूम मध्ये फिलिंग नव्हती.
एक नंबर मजा ना भाई.
हा भाई, इकडं इकडं ऋतिक भाई फुल इज्जत दिली ना तुला.
फुल स्वागत भाई, फुल स्वागत, फुल इज्जत भाई, फुल एक नंबर.
ऋतिक भाई फुल खुश झाला, टिक्का लावला तर.
तोंड हात पाय धुवा ना, सरळ सरळ लगेच निघा.
हा भाई Jeep Safari भाई ले एन्जॉय पब्लिक. हा चलो भाई, मला बाहेर भीती वाटते म्हणून मी चाचाच्या जोडीला आतमध्ये बसता आहो. जा जा वरती जा. आईला. चला भाई, Jeep Safari चालू झाली आता, मस्त एन्जॉय करायचा. ओय काय झाला? घाबऱ्या घाबरताय की आईची मग कला लटकलाय वरती. ओ भाई घाबऱ्या, ए पाले मामा घाबरतय.
घाबरणारा माणूस मध्ये बसलाय
लवड्याशी लवड्याशी
साडी घालून बसलाय मध्ये, साडी घालून.
पाहिले
आणि
ओ आयलो भाई ऑफिशियल डेझर्ट. ओ ले
पब्लिक बघ त्याचं म्हणजे
हो गया. हा फोटो घ्यायला चला मित्रांनो आता. ओ भाई चला फोटो घ्यायला खाली उतरा लवकर. काय मग भाई कसा वाटला वाल्या भाई?
एक नंबर भाई, एक number.
ओ हबीबी, come to Dubai, come to Jaisalmer.
Dubai Dubai हबीबी Dubai.
अरे जैसलमेर एड जवळ.
अरे माहिती आहे, छोटा दुबई आहे ना चुतिया.
हा भेंडी तुषारला हकलला काकानी. ओय काय बोलला जीवाला काकानी, काय बोलला?
याला बोलला ए निकाल अक्कल की भोसडी.
भोसडी बोलला अंकलनी. एवढा भारी डेझर्ट कॅम्प आहे आणि तुषारला भोसडी.
गाली दिला आईला, शिव्या दिल्या भाईला.
यायला कोणच्या पण गाडीला कशाला चढायचा, चढायचा तर इज्जत मध्ये सीटावर पाय ठेवून चढतोय.
ए, काय घेऊन ठेवले का? हा
भाई खतरनाक डेझर्ट कॅम्प आहे इकडं मस्त. अरे याच्यात जीप बी अशी टाकायला पाहिजे होती त्यांनी, मग आपली कुठे टाकली? असलं ना भाई गोड्यावा. जाऊ आता. ए नको नको उंगल्या करू आय. अरे नको रे होय. अरे कशाला यांचा जीव धोक्यात घालताय? ए तुला रागवताय तो येड्या.
अरे दोन्ही एकदाच नाही लावलं ते बाबर.
यांना एकदाच न्याय लागलं ना दोघांना. आवडा आणि पहिलाच बसलो सगळं आवड. या बघ या उंट आजारी आहे का? एन्जॉय आके बाय ऋत्या, Bye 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 bye.
Bye bye.
येऊ नका लवकर, यही मोड पे दिल तोड के. भाई झाली गेलं भाई आयुष्यभर. आता उठल बिठल तर उगाच.
बसला लावड्या, ना उठणार बसला लावड्या बसल्या.
अरे तुझ्या आईची थांब ना, हे आईची भीती वाटतंय. यो आपला उंट आहे भाई, पकडाय काय नाही दिलाय.
भाई घोडा आहे का ना?
ओ थांब थांब, ओय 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 ओ चाचा तुझ्या आईची.
गांड फाटतोय तर काय कराल याच्यात? अरे पकडाय काहीच नाही आहे. हो टाईट झालंय, उंटवर बसून पण मजा पण यायला लागलंय.
मेरे साथी राहुल बायला बसलेला आहे, म्हणजे उंटावर बसून फाटते त्याची गांडूची.
और फाटत नाही भाई, आता आता दाखवतो. तर गाईस फायनली आम्ही उंटावर बसलो.
फायनली आम्ही उंटावर बसलेलो आहे.
आम्ही घाबरत नाही भाई, आम्ही शेर आहो शेर, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावला आहो. आम्ही नाही घाबर बिबर इथं कुठं उंट फिंट या सगळ्या छोट्या गोष्टी, थोडी भीती वाटतंय त्या वेगळं आहे.
आता अरे लावडे आता काय बोलतोय?
ए भाई या वरती चढवणार आहे का रे? ए भाई नको यार, नको यार, इज्जत घालू नको.
अरे कॅमेरा नहीं रे, मजा नहीं आ रहा है. ये हमारे दो पार्टनर थे बच्चे.
कॅमेऱ्यामध्ये सगळ्यांना घे. हा
हाँ पहले बोलने का था इधर जी भगा रे. हम इधर आमचे सब हमारे सब भड़के हुए हैं. साला छोटा सा भगाने बोला, भगा नहीं रे, कैमल राइड में मजा नहीं आ रहा है अभी.
चाचा चाचा,
ये चाचा भी सुन नहीं रहा. अरे क्या है अच्छा यार, सिर्फ ऐसा घुमा के लेके अरे
अरे तो रागामध्ये तिच्या आईला पाडल बिडल भेंडी आपल्याला आईची
<laughs> नाही पाडणार. हा राहुल भाई, हे भेंजे जाटू.
हा मग भीती वाटते भाई मला. काय हे रागामध्ये पाडलाय आणि बिनी बालाबाईचा राग आमच्यावर काढला मग या आईची.
हा मग आजी
बालाबाई जरा व्हिडिओ काढ तिकडनं आमची.
चालेल बाय व्हिडिओ
मी तुझा ब्लॉग मी तुझा बनवतोय, तू माझा बनव ना यार थोडा तरी.
दिसत नाही भेंची चष्मा. हा
अच्छा गांडीला हाड लागतं का रे?
अरे आलं पण भेंडी, ते काय मजा आली भेंडी.
छोटाच राऊंड आहे, 2 किलोमीटर बोलून फसवतोय.
हा काही 2 किलोमीटर बोलून झाला, अर्धा किलोमीटर राईड फिरवली, काय मजा नाही.
बोल.
कॅमल राईडला जैसलमेरला फुल फॉरवर्ड चालू आहे
अरे अरे भाई, अरे भाई एकदम स्कॅम करतात. आम्हाला बोललेलं 2 किलोमीटर, इकडेच अर्धा किलोमीटर मध्ये राऊंड मारून घेऊन येतात.
एकदम स्कॅम.
ती भाई पॅकेज घ्यायचा नाही, जाम स्कॅमिंग आहे इकडे सगळी.
अर्धा मीटर मध्ये, अर्धा किलोमीटर
आम्हाला एकदम राग आलाय भाईला आपल्या. हे बघा, हे जीभ यायला लागलं इकडनं, पी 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 आणि हवा टाईट.
करते भेंडी.
ओ हितेश, या पकड, या पकड ना, या पकड ना, ओ या पकड, या पकड ना.
इधर राहुल भाजी फाटा लागले. या हो
चाचा आराम से. हा
चाचा, चाचा जोर से, चाचा जोर से, राहुल को फटनी चाहिए. ए,
ओ
झाला रेकॉर्ड झाला बाई रे. ए, राहुल हे बघ. काय झालं फाटलं बँड. ए राहुल डरपोक डरपोक झाला पट्टू.
अशा काही प्रकारे इथं कॅमल राईड होतंय ना. सनसेट आता होणारच आहे ना. खरोखर सांगतोय, या पॅकेज बिकेज घेऊन ना जाम स्कॅन होतंय. पहिलाच इज्जतीत विचारा ना भाई, जीप राईड बोलून फक्त इकडे आणून सोडून दिला, आतमध्ये फिरवला नाही. त्याला बोललो आल्यावर आता आम्हाला फिरवताय का नाही, पण खरोखर या बोललेला 2 से 1.5 किलोमीटर घुमाएंगे, अर्धा किलोमीटर पण नीट फिरवला नाही. स्कॅम स्कॅम, मजा नाही आली भाई. पैसे किती गेले महत्त्वाचं म्हणजे आमच्या भाई 3500 रुपये पर पर्सन गेलं, प्लस टीप वगैरे वेगळ्या, सगळ्या गोष्टी वेगळ्या भाई. मग विचार करू शकता तुम्ही किती स्कॅमिंग आहे भाई इकडे. खरंच मजा नाही आली भाई, मन नाही भरला माझा.
अरे या काय उलटा कर चालला भाई.
ए भाई
राजस्थान
भाई या मजा येते रे इकडे तर.
आवाज आवाज
या बघ कसा काम.
ओ ले
बघ आता बघ.
आपल्याकडे फिरव, आपल्याकडे फिरव, आपल्याकडे फिरव.
आरामात आरामात.
लवडा गेलतो बाहेर, लवडा तरी
बोलतो.
लवडा तर गेलतो, लवडा खाली बी भेटत.
खालती यार मोठ्या गप्पा घेतलं.
मजा आली पण
नाही मला विचित्र वाटत आता.
इथं उलट इथं येऊन आलता आम्हाला.
हा
Come to Jaisalmer.
इथेच कसा घाबरतोय.
ही बघ कवली बघ.
फुल एन्जॉय.
पुढं बघ, पुढं भाई, पुढं बघ.
थार सफारी I घातली वाले तो टायगर कुठं आहे भेंडे?
पूरा कोहरा ही कोहरा है.
अरे तुम्ही हात कशाला सोडायचा माझं चुतिया. पिली करून आलोय मस्त, आता थोबड काली पिली झाले आलोय आता.
भाई आपला welcome होणार आहे इथं, टीका बिका लावून सगळं स्वागत.
हा मिर हा का या ढोलबी वाजवलाय सगळा, फुल इज्जत देणार आहे. आणि ऋतिकला पहिल्यांदा एवढी इज्जत कुठेतरी भेटायला लागले. आमदारचा ओऱ्या. हा 50 रुपये दे.
गोप्रो पुढे
पुढं काय
फुल इज्जत, फुल इज्जत भाई.
हा एवढी इज्जत हजम नाही होत या लोकांना. हा welcome. थोबड बघून थांब, त्यांचा घेऊन तरी आता एक शिव्या घालतील नंतर. चला आता काय आला?
भाई पहचान नहीं रहा तू मुझे.
अरे नाही तो ओळखतोय, पण त्याला बिल फॉर्मॅलिटी हरवला तर अजून पैसे द्यायला लागेल आपल्याला.
काय घूमता तो.
चला आता काय बाकी आहे? आलो भाई आता आमच्या कॅम्प मध्ये आम्ही मस्त आईला फुल आता फिलिंग यायला लागले मस्तपणे. काय रे इथेच फिलिंग येते की नाही आता?
एक नंबर वाटतंय आता तर.
आता वाटतंय थोडं तरी पैसा वसूल, आता वाटतंय थोडं पैसा वसूल झाले का रे आकाश भाई? हा मेरी जान. आता कसा चल इथं तरी थोडं पैसा वसूल झाले. बॉटल घेऊन बॉटल भरायला लागेल आता आम्हाला पाणीच्या. इकडचा पाणीचा स्टेट जो टेस्ट लागतोय ना त्या जाम वेगळा आहे. आणि हे सगळं असं टेंट घेतलंय आम्हाला, ते रूम दिलेलं सिमेंटचं बनवलं. बोललं एवढा दिवस रूममध्ये राहायला लागलं तिच्या आईला किती रूममध्ये राहिला मी, हा बोर झालेलो ना. आम्ही भांडणं करून टेंट घेतला, एकच आहे 8 जणांना, जाम बेकार. पण काय नाही भाई, यो आपला नवीन घर, या कापडाचा टेंट नाही, या कापडाचा माझा भाऊ या बघ, या आमचा बाथरूम कोण काय करतंय का? या आमचा बाल्या भाई, बाल्या भाईला नुसतं थोबार धवायला लागतंय, पोऱ्या बघतंय नुसतं. हा डान्स बघाय ना पोरींचा.
चला चला चला, आता आपण जाऊ डान्स बघा तिकडे भेटू.
बायला दाखव. हा भाई जाम एक्साइटेड आहे.
भाई आपण तयारी केलेली आहे, मला कोणी बोलायचं नाही आता.
ए भाई, ए आपण ज्या मेहनत केली आज रात्री फुल जलसा.
ती भजीला कसा प्लेट पुढे करताय. मिलल ना, मिलल ना भाई.
डाल डाल भाई, डाल रे
भिक्षा एक प्लेट पीछे करो.
डाल भाई.
हा चल चल ले फिरले. मध्ये भजी आहे. आकाश भाई दोन दोन प्लेटी घेऊन बसलाय. याला खतरनाक आहे याला. या इकडे जेवण तर लागणार आहे बहुतेक तरी. हा
या चहा बी प्या. हम भाई भजिया माझी
हा ऋतिक भाईची भजी, ऋतिक भाई भजीवाला बनणार आहे आता.
भजी आणि चाय प्यायला लागला होता आम्ही.
हा का कसा तुटून पडलेला तिकडं,
या तुम्ही पण भाई. आपली सेटिंग आहे सगळ्यात पहिला आपल्याला भेटला ना.
तुटायची गरज काय होती मग? पण आलेलो ते ड्रीम पॉइंटवर.
जैसलमेरला मेन पॉइंट वर आलेलो आपण भाई. एकदम मचा नाही मचाएंगे ना यांच्यात. देख लांबे देखो व्यू
हा भाई कहो ना प्यारे, यही तो मेरी जान. मैफिल सजायला लागले आता. हे आपली पोरं तिकडे उभी आणि दोघे जण.
फीलिंग ना भाई, फुल फीलिंग जैसलमेर वाली फीलिंग है भाई,
काय चांगला बाय,
एक नंबर
मचवा जायचे काय ना. अरे हा एवढे सारे जण कमीत कमी जाम जण आहेत या बघा. डान्स करणार आहे आणि 2 जण, कसा परवडल भाई पोरांना, कसा मजा येईल. ही पोरं अशी गरीब पोरं अशी बसले इकडं दुःख घेऊन. यो आकाश आमचा,
आकाश इकडे दारू प्यायला लागलाय.
यो एक बेवडा आकाश आमचा दाखवला
आम्हाला दाखवलं नाही.
दाखवला ना लावडा बाबर.
ना भाई. यो आमचा बाल्या भाई.
ए बाबरचा पॅक दे, बाबरचा पॅक.
ऋतिक भाई आमचा या बॉडी या आला आला आला.
आले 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 जोश मध्ये आले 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 जोश मध्ये.
ते पण आहे, तिथे हे पण आहेत. ये बे बंद झाला. लवड्या भेटू लागलो का भेटतो.
हिला कोण विचारत नाही भाई. ओ ऋतिक भाई उठला, 500 उडवणार आहे भाई. ले ले गड्ड्या, जा बघू किती दमान तुझ्या. हा सुट्टे घेऊन येतो तिच्या आईला, गरीब माणूस. च्या आईला वाफा इकडं लागतंय. या आता आपल्या गल्लीतला पोऱ्या पण करतोय <laughs> यार. तुषार भाई भंडाऱ्याच्या लाईनीमध्ये उभा आहे मस्त.
आणि हा राहुल अहिरे IPS blogger चुत्या, आपण बंदाच्या लाईनीमध्ये उभा आहे.
मी थाल्या थाल्या वाटप करतोय भाई भंडाऱ्यामध्ये.
असं थाल्या थाल्या वाटत नाही करत.
माझ्या घरी भंडारा लागलाय यार. थाल्या बोलला की मी भंडारा ठेवलोय, तुषारला पहिला जेवण दे त्याच्यामध्ये.
हा बापा, हा हा बघ लाईनीमध्ये आहे बघ गांडू.
हा चल घेऊन घे.
मध्ये मध्ये उष्टा जायला त्यांना.
हे काय रे, या फालतू पण आहे भाई.
हे रेकॉर्डिंग चालू आहे, मध्ये मध्ये उष्टा.
मधी घुसताना आम्ही लाईनी ना आहो सगळी जण,
70% चार्जिंग आहे. ब्लॉगर राहुल अहिरे ब्लॉगर, बोल ना, काय बोल ना, मध्ये उष्टा बोल, काय बोल.
मधी घुसताना सगळी जण. काय नाही बोलू शकत मी, जाऊ दे भाई.
200
भाई आजचा यो मेनू आहे आपला.
भाजी मस्त आहे, जरा आहे तिखट आहे, मस्त आहे, थोडीच आहे जरा, तरी खाल्ली नाही.
यो पनीरचा लालची आहे म्हणून असा बोलत असेल बहुतेक तरी. खरा खरा सांग.
तो तिखट स्पायसी आहे पण चांगली आहे.
चांगले आहे चांगले आहे. यो आमचा आजचा मेनू आहे भाई. पैसा दिया है 20-20 हजार, खाना नहीं ढंग का ना कुछ.
दरवाजा बंद कर लिया.
कौन मादर चौथ है? कौन मादर चौथ?
Desert Camp मध्ये मॅटर झाला जेवणावरनं. भाई बरोबर आहे, आम्ही पण 25-30 हजार दिले, त्यांनी पण 25-30 हजार दिले आणि एवढा थर्ड क्वालिटीचा जेवण बिवण भेटतंय तर मॅटर करणार भाई. लाता बुक्कीनी सगळा उडवला तिकडे एका माणसाच्या अंगावरती <laughs> जेवणाच्या प्लेटी. तो बोलतो कोण आहे भेडका लंड की भेडणी होती. <laughs> तो आतमध्ये पळून गेला उडवणारा आणि मी आता उभा आहे तिकडे. मी बोललो आयला माझ्या अंगावर नको यायला. और सिंपल है, अपन कितना पैसा दिए सब लोग, कितना 3800 रुपये दिए. इसके हिसाब से अपन 8 जने कितना होता है उसका 25,000 तो हो ही गया ना. वो लोग भी 20-25 हजार दिए. सही मैटर कर रहा है, उसने वीडियो बनाया. वो क्या मतलब है आके भाई मरीना कॅम्प जैसलमेर येऊ नका भाई, इकडे कधीच येऊ नका या कॅम्प बिम्पला. आणि भाई दलालच्या चक्करमध्ये ते येऊच नका. आम्ही पैसे दिलेत म्हणून आम्ही गपचूप खातो. यो बाल्या मामा मुलं गपचूप खायला लागलाय, नाही तर आकाश भाई अशी तोडफोड केली असती ना भिक्षूनी ना, बरोबर ना भिक्षू?
बरोबर, मग काय.
हा पण आता करत नाही, आता घाबरतोय या राजस्थानला आलाय ना. नहीं भाई, नहीं भाई, ना भाई ना, ना भाई ना, ना भाई ना, ना भाई ना. पूरा पैसा रिफंड करो, पूरा पैसा रिफंड करो. हा मोठा दंगा होणार आहे भाई आता. भाई मॅटरचा पण हिस्सा होता ना, जेवणाचा पण हिस्सा. ज्या चुकीचा आहे त्या चुकीचा. पोट पालायचा तर पोट पालायचा, बाकी काय नाही. यो ऋतिक भाई, अरे पण चुकीचा आहे ना यांचा या ना. डान्स चांगला आहे, दोन भाई कशा नाचतंय एवढं करोड लोकांमध्ये डान्स चांगला नाही, प्लस कलाकार चांगले नाही, काय नाही. जाऊ दे, जेव्हा जायची मरो.
ओ भाई, झगड़ा हमने भी नहीं किया है ना, तो हमारा नुकसान हो रहा है ना किसने. हाँ तो हम सुनो सुनो, हमारा नुकसान कौन भरेगा फिर?
हाँ तो हमारा नुकसान कौन भरेगा बताओ? कल फिर से हम लोग को एक दिन दोगे क्या फ्री में?
हाँ.
हाँ तो
हाँ तो पैसा हमारा वेस्ट जा रहा है ना, हमारे तो जा रहा है ना. क्या प्रोग्राम देखो, कोई नहीं हो ही नहीं रहा, क्या देखेगा?
अरे हो ही नहीं रहा है तो क्या देखो?
कहाँ चालू हो रहा है ये? कुछ नहीं चालू हो रहा है.
और नहीं होएगा तो रिफंड होगे क्या पैसा? हाँ तो फिर प्रोग्राम ही नहीं हो रहा तो पैसा किस चीज का लिए हो फिर हम लोग से? हाँ कैमल किया और जीप किया, इसके आगे क्या ही करवाया है आपने?
अभी आपने टेंट लिया हुआ है ना, सुबह से आपने टेंट लेके बैठे, आपको दिखता नहीं है?
क्या किया है?
क्या क्या लिया?
टेंट।
अरे कहाँ टेंट लिया है भाई?
5 बजे लिया, 4, 4:30 बजे, 5 बजे टेंट लिया.
5 बजे टेंट लिया है, वो भी एक टेंट है, उसमें हम लोग आठ बंदे, आठ बंदे का जगह भी नहीं है. आओ टेंट दिखाता हूँ, तुम्हारे बंदे को भेजो, उसमें ना गद्दा है ना कुछ है, सिर्फ पांच जन को सोने की जगह है, हम लोग आठ जन है उसमें.
तो उसमें मैट्रेस भी लगा के देंगे. मैंने
वाह, अरे यार, झूठ बोल के काम नहीं होता है भाई, ऊपर वाला देख रहा है.
कॉटेज की बात नहीं की थी हम लोगों ने, हमने टेंट की बात की थी 8 जन के लिए. कॉटेज की बात नहीं की, टेंट की बात की थी.
नहीं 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 नहीं, नहीं, गलत बात मैं नहीं करूंगा. आप आराम से एंजॉय करो, मैं आदमी भेज रहा हूँ वहाँ पर प्रोग्राम वगैरह देखो, खाना वाना खिलाने के लिए.
मैं क्या बोल रहा हूँ, प्रोग्राम-
सुनो भाई, सुनो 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 भाई, अरे सुनो, प्रोग्राम नहीं हुआ तो हमें रिफंड चाहिए.
बोलो रूम नंबर.
रूम नंबर 8 है.
8 वाला 8 नंबर रूम में जाए तो मराठी छोरा बेटा 8 जन वहाँ जाओ तो.
अरे सुनो सुनो, हेलो, प्रोग्राम नहीं हुआ तो रिफंड चाहिए, that's it, बात खत्म.
हे बघा, डेझर्ट कॅम्पमध्ये मारामारी झाले भावा, सगळं तोडफोड करायला लागलेत पब्लिक, कारण हरामचे पैसे नाही आहेत लोकांचे, लुटून लिटून पलायला लागलेत. हे बघा, लोक लुटून पलतायत. हे बघा, दुकान विकान तोडायला लागलेत, पोलिस नाही आलेत, काय नाही आलेत. ते पण जैसलमेरवरती बॉर्डर स्टेट आहे. सगळा तोडलाय, झुमर बिमर, हे बघा, सगळा तोडलाय भाई. काय जवली लोक धिंगाणा करायला लागले तिकडं. सगळे पोरा गपचूप बसले तिथं आणि खरोखर सांगते, तिकडं बघा धिंगाणा आता इथे BSF येते की पोलीस येते बॉर्डरवरती माहीत नाही. मग आम्हाला भीती पण वाटायला लागली. टुरिस्ट लोकांना आलं पोलीस आलं, आलं पोलीस आलं, बेंचत बांबू घेऊन लोक पलतात. पोलीस आलं, पोलीस आलं, डन न पोलीस नाही, गाववाला आलं बांबू घेऊन त्या. होय, पोलीस नाही, गाववाला आलं बांबू घेऊन.
इनको दाल खिचड़ी खिला दो या कौन सा खाना खिला दो और तुम चले जाओ, नो प्रॉब्लम.
नहीं, मैं थोड़ा इधर हूँ, तब तक आप
किधर है मोबाइल?
10-15 मिनट इधर हूँ.
भाई, माझा मोबाईल चालू कर.
20 मिनट तक पकड़.
भाई, मेरे नंबर पे मिस कॉल मारना.
मतलब 11 बजे तक. 11:36 हुआ, 10:36 हुआ.
अरे जेवण घेऊन रूम मध्ये ठेवून टाकू आपण पाहिजे.
उम्मीद है 11 बजे तक रहूँगा.
तर भाई फायनली आता आज आपण झोपायला चाललो मस्त. आज जाम धिंगाणा झाला आमच्या कॅम्पमध्ये, पूर्ण गोष्टी बघायला भेटला ना, नाच ना काय ना काय, मारामारी फीट झाल्या. जेवणमध्ये मस्त पनीर चांगला होता, दालभात पण ठीकठाक होता आणि बाकी लोकांना सर्व्हिस चांगला नाही भेटलं, त्यामुळे जाम मोठा धिंगाणा झाला. पण काय नाही भाई, इकडे एक गोष्ट कळली की आपल्याला काय टेन्शन नाही. आपल्याला टेन्शन झाल्यावर जाम दोन चार जण हा महाराष्ट्राचे पक्ष जे दिल खोलून सपोर्ट करतात, काय रे भाई. तर म्हणून आता एन्जॉय बेबी, काय टेन्शन वगैरे नाही. तर झोपतो मस्त, उद्या बघू कुठं कुठं फिरायला जातो भाई आपण. फुल एन्जॉय झाला, मॅटर बिटर झाला, जाम तकलीफ पण झाली पण मजा पण आली. तर काय नाही भावांनो, good night, take care, enjoy करा.